जाऊ द्या, तितकं ताण द्या जरा, मागे पाहण्याचा प्रयत्न करा. एक, दोन, तीन, चार, पाच, सतरा, अठरा, एकोणवीस, वीस. हळूहळू समोर घ्या. जाऊ द्या उजवीकडे, जाऊ द्या पूर्ण पूर्ण, आणखी ताण द्या. दृष्टी समोर. एक, दोन, तीन, चार. या दरम्यान मंद श्वास घ्यायचा दीर्घ आणि हळूहळू सोडायचा. सोळा, सतरा, अठरा, एकोणवीस, वीस. हळूहळू समोर आणा. आता स्थिरच उभं राहायचं, मागे मान न्यायची आहे, शरीर मागे नाही न्यायचं, फक्त मान न्या मागे. जाऊ द्या हळूहळू, मंद श्वास घ्यायचा, सोडायचा. डोळे आकाशाकडे वटारलेले. जाऊ द्या, जाऊ द्या आणखी. एक, दोन, तीन, सोळा, सतरा, अठरा, एकोणवीस, वीस. हळूहळू समोर आणा, आणा समोर. आता हनुवटी छातीला लावायचा प्रयत्न करा. जाऊ द्या, पाय जवळ घ्या. आता पायाच्या अंगठ्यांकडे पाहायचं. हनुवटी छाती लावा पूर्ण. एक, दोन, तीन, चार, आठ, नऊ, दहा. समोर पहा हळूहळू. आता पूर्ण मागे जाऊ द्या, जाऊ द्या मागे, जाऊ द्या. एक, दोन, तीन, चार, पाच, आठ, नऊ, सतरा, अठरा, एकोणवीस, वीस. हळूहळू समोर घ्या, एकदम हळूहळू येऊ द्या. मंद श्वास घ्या, सोडा. हनुवटी छाती लावा. आता पायाच्या अंगठ्यांकडे पाहायचं, शरीर ताठच ठेवायचं आहे. पायाच्या अंगठ्याकडे पहा. एक, दोन, तीन, आठ, नऊ, दहा. हळूहळू समोर पहा. एकदम मंद श्वास घ्यायचा, सोडायचा. पायात थोडंसं अंतर घ्या. आता आपली हनुवटी छाती लावायची आहे आणि डावीकडनं पाच वेळा पूर्ण शरीराला दौडून दौडून आणायचं आहे. एक म्हटलं की श्वास भरायचा आणि श्वास सोडत सोडत काम पूर्ण झालं पाहिजे. एक, डावीकडनं पाच वेळा, दोन, तीन, चार, पाच. आता उजवीकडनं हनुवटी छाती लावा, भरा, दीर्घ श्वास भरायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स.